DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाजीराव पांडुरंग कांबळे साहेब, राज्य अध्यक्ष, राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना, Maharashtra राज्य. Maharashtra राज्य पत्रकार संघाच्या वतीने एक जून रोजी अतिग्रे तालुका हातकणंगले इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा व राज्य अधिवेशन यशस्वी करण्याचा निर्धार पेठ वडगाव येथे झालेल्या जिल्हा बैठकीत करण्यात आला. Maharashtra पत्रकार संघाच्या वतीने संघटनेचे राज्य अधिवेशन आणि राज्यातील सर्वच क्षेत्रातील काही मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्याचे नियोजन Maharashtra पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले आहे. हा सोहळा संपन्न करण्याची जबाबदारी कोल्हापूर जिल्ह्याला मिळाली आहे. हा सोहळा रविवार दिनांक एक जून रोजी हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये होणार आहे. या आयोजित कार्यक्रमाचे नियोजन आढावा बैठक राज्य अध्यक्ष विलासराव कोळेकर, जिल्हा अध्यक्ष अनिल उपाध्ये यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पेठ वडगाव येथे पार पडली. राज्याच्या कानाकोपऱ्यातून चारशेहून अधिक पत्रकार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. नियोजनाच्या दृष्टीने काही कमिट्या स्थापन करण्यात आल्या. स्वागत व प्रास्ताविक रमेश बोबाटे यांनी केले. सूत्रसंचालन बाबासाहेब नेरले यांनी केले. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य राजकुमार चौगले, सुनील कांबळे, आयुब मुल्ला, संतोष भोसले, संजय गायकवाड, विनय पाटील, शिवाजीराव शिंगे, शांतिकुमार पाटील, पापालाल संधी, संतोष माळवदे, जय कराडे, प्रकाश सावर्डेकर, उदय पाटील, भानुदास गायकवाड, संजय सुतार, दीपक पोद्दार, संदीप कांबळे, उमेश माळगे, सागर जमने, शरद माळी, प्रकाश कांबळे, प्रकाश पाटील, प्रदीप ऐवरे, अनिल निगडे आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.